आपली प्रतिक्रिया साहेब.
खरं म्हणजे मी, माझे सर्व सहकारी, माझे कुटुंबीय ही सकाळी सकाळी बातम्या ऐकल्यापासून आम्ही सगळे शॉकमध्ये आहोत. काही सुचत नाही अशी अवस्था आम्हा सर्व सहकाऱ्यांची आहे. पहिला फोन मला युवराज बापू काटेचा आला की असं काहीतरी घडल्याचं सांगतायत, तुम्ही टी व्हीवर लावून बघा. त्यावेळेस मी टी व्ही लावल्यावर ते विमानात पेटलेल्या विमानाच्या टिकऱ्या झालेल्या आणि अजून काही निश्चित सांगत नव्हते. आणि परत एक पंधरा मिनिटांनी विमानातल्या सगळ्या पा सहा जणांचा ज्याच्यात दादा होते त्यांचा मृत्यू झाला अशी बातमी ऐकल्यानंतर मन सुन्न झालं. आणि अनेक त्यांच्याबरोबरच्या एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनच्या आत्तापर्यंतच्या सहवासातल्या असे अनेक आठवणी, प्रसंग, कौटुंबिक सुखदुःखाचे, राजकीय सुखदुःखाचे असे सगळे आठवत गेले. म्हणजे आता नियतीनं इतका क्रूर वार महाराष्ट्रावर करायला नको होता. आणि कोणत्या शब्दात काय आता सांगावं असा प्रश्न आहे. मी माझ्या सर्व सहकारी, परिवार, कुटुंबाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि खूप मोठं नुकसान महाराष्ट्राचं, विशेषतः आमच्या बार्शी तालुक्यावर त्यांचं खूप प्रेम, लक्ष होतं. आम्हा सर्वांचंच न भरून येणारं असं नुकसान झालेलं आहे त्यांच्या जाण्यामुळं. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो ही भगवंत चरणी प्रार्थना.